भारत सरकार काही करावं न करो, बारामती ॲग्री ट्रस्ट हा नुसतं महाराष्ट्रामध्ये आता आम्ही चाळीस टक्क्यापर्यंत बोलतो आहोत. ॲक्च्युली आपल्याला ऐंशी ते शंभर टक्के उत्पन्न जास्त मिळालेलं आहे. तर पंधरा हजार कोटी शेतकऱ्यांना जास्त मिळतं. काही न म्हणजे नुसती टेक्नॉलॉजी अप्लाय करून आणि त्याचा खर्च एकरी फक्त पाच हजार रुपये आहे. तर हे फार मोठे गेम चेंजर जर आपण म्हणतो किंवा एक रेव्होल्युशन आहे आणि याची सुरुवात बारामतीमध्ये या ट्रस्टवर झालेली आहे. कारण साहेबांची विजन आणि आपल्या या ऑक्सफोर्ड सारख्या सगळ्या लोकांची मदत, आमच्या इथल्या सगळ्यांचे प्रचंड कष्ट, मी निश्चितपणे म्हणू शकेन की आमची जी इथली टीम आहे.
पहिल्यांदाच अशा दृष्टीने बारामती बघण्याचा माझा योग आला आणि खरंच इतकं सुंदर काही कामं मला बघायला मिळाली की माझी इच्छा आहे की माझ्याही जिल्ह्यात आणि मराठवाड्यामध्ये या कामांना मी रेप्लिकेट करू शकेन. कृषी विज्ञान केंद्राचं जे सुंदर असं मी आज पूर्ण टूर घेतला आणि तिथलं काम पाहिलं, मी खूप खूप प्रभावित झाले. सर्वात पहिले प्रभावित.